लोणंद येथे मस्कोबा मंदिरासमोरील नवीन पुलाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील मस्कोबा मंदिराच्या समोरील नवीन पुलाचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील यांच्या शुभहस्ते व नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, भिकू कुरणे, सागर गालिंदे, नगरसेवक सागर शेळके पाटील, भरत बोडरे, रवींद्र क्षीरसागर, वैभव खरात, दया खरात, तेजस क्षीरसागर, लक्ष्मणराव शेळके पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे लोणंद शहर पदाधिकारी, कोर कमिटी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नगरसेवक, नगरसेविका, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. khabar gavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.